नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
राज सायन्स अकॅडमीचा जयदीप रणवरे गणित विषयात 100पैकी 100 गुण मिळवून राज्यात सर्वप्रथम. जयसिंगपूर येथील राज सायन्स अकॅडमीचा जयदीप उदय रणवरे याने मार्च 2024मध्ये झालेल्या इयत्ता 12वी बोर्ड परीक्षेमध्ये गणित विषयात 100पैकी 100 गुण मिळवून राज्यात सर्वप्रथम येण्याचा मान पटकावला आहे. जयदीप उदय रणवरे याने 89.83%, राजू सदाशिव केदार याने 88.33%, तर समीक्षा जितेंद्र कुकडे हिनं 85.67% गुण मिळवून अकॅडमीमध्ये अनुक्रमे प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक मिळवला आहे. अकॅडमीतील सात विद्यार्थ्यांना 80 टक्केहून अधिक गुण मिळवून यश मिळवलं, तर जयदीप उदय रणवरे व राजू सदाशिव केदार यांनी केमिस्ट्री विषयात 100पैकी 94 गुण मिळवलेत. राजू सदाशिव केदार यांनी फिजिक्स विषयात 100पैकी 95 गुण मिळवलेत. प्राची सुभाष पाटील हिने बायोलॉजी विषयात 100पैकी 95 गुण मिळवलेत. तसेच गणित विषयात राजू सदाशिव केदार यांनी 98, सरिता दुर्डे हिने 97, समीक्षा कुकडे हिने 96, आदित्य खरात याने 96, जुई पाटील हिने 94 गुण मिळवलेत. यशस्वी सर्व विद्यार्थ्यांना अकॅडमीचे संचालक श्री तनिल राजपूत, सौ गौरांगी बनसोडे, श्री सचिन साजने, श्री शिवराज सूर्यवंशी व श्री जिनपाल मालगावकर या शिक्षकांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. अकॅडमीच्या वतीने या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी श्री गजानन वंठे, श्री शैलेश मगदूम, श्री नितीन परीट, श्री महेश कदम आदी शिक्षकवृंद उपस्थित होते. यशस्वीरित्या वाटचाल. माफक फी, दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षण, अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक वर्ग या त्रिसूत्रीच्या महत्त्वपूर्ण योगदानामुळे गेल्या 22 वर्षांपासून अकॅडमी यशस्वीरित्या वाटचाल करते आहे. नेहमीप्रमाणे याही वर्षी राज सायन्स अकॅडमीने दैदिप्यमान निकालाची उज्ज्वल परंपरा कायम राखण्यात यशस्वी ठरली आहे. गेल्याच वर्षी इयत्ता 12वी बोर्ड परीक्षेमध्ये अनमोल सुरेश पाटील यांनी 92.50% गुण, तर सीईटीमध्ये ऋतुजा विजय कदम यांनी 99.89% पर्सेंटाईल गुण संपादन करून तालुक्यात सर्वप्रथम येण्याचा मान मिळवून अकॅडमीच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला. तसेच याही वर्षी जयदीप उदय रणवरे यांनी गणित विषयात 100पैकी 100 गुण मिळवून राज्यात सर्वप्रथम येण्याचा बहुमान पटकावला व सर्व गुणवंत विद्यार्थ्यांनी अकॅडमीच्या यशाची परंपरा कायम ठेवली.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.